नांदेड येथे सुकृत स्पोर्ट्स कराटे सेल्फ डिफेन्स अँड फिटनेसला यश. नाशिक. नुकत्याच नांदेड येथे पार पडलेल्या ऑल इंडिया कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत नाशिक येथील सुकृत स्पोर्ट्स कराटे सेल्फ डिफेन्स अँड fitness क्लबच्या विद्यार्थ्यांनी आपल्या वयोगटात उत्कृष्ट कराटे खेळाचे प्रदर्शन करीत घवघवीत यश संपादित केले. कानाजेवा शोतोकान रयू फेडरेशन ऑफ इंडिया या जगविख्यात संस्थेद्वारे आयोजित ऑल इंडिया नॅशनल कराटे स्पर्धेत नाशिक येथील विद्यार्थ्यांनी पुढीलप्रमाणे यश संपादित केले. त्यांना संस्थेचे मुख्य प्रशिक्षक अजय जाधव सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक येथे कार्यरत असलेल्या एल पी सी दीपावली साठे यांची कन्या कुमारी स्वरांजली हिने काता व कुमिते प्रकारात उत्कृष्ट प्रदर्शन करीत दोन सुवर्ण पदक मिळवले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या उत्कृष्ट यशाबद्दल संघाला उत्कृष्ट संघ म्हणून द्वितीय पारितोषिक देण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांचे नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब व तसेच सर्व पोलीस कर्मचारी आदींनी अभिनंदन करून वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. वृत्तसंकलन रफिक सय्यद.